हॅलो,
हो, नमस्कार सर, बोला सर.
हां नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला सर. मी प्रभाकर जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लालबहादूर शास्त्री धर कॉलेज धर्माबाद येथून बोलतोय सर.
सर, आपण राज्यशास्त्राचे अभ्यासक आहात आणि याच पार्श्वभूमीवर मला नेमकं प्रजासत्ताक दिन यावर अधिक माहिती जाणून घ्यायचं आहे.
हो सर. हां हां बरं
सर, नेमकं प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय?
सर, आपला देश अनेक वर्षापासून गुलामगिरीमध्ये वावरत होता. त्यामध्ये ब्रिटिशांची जी ब्रिटिशांची जी राजवट होती, इथे ती राज्यही केले, पण राज्य करत असताना इथे काही सुधारणाही घडवून आणल्या.
बरोबर.
या या सुधारणांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये आधुनिकीकरण आलं, शिक्षण आलं आणि राष्ट्रवाद जोपासला गेला.
हां.
यातून भारतीय नागरिकांमध्ये एक स्वराज्याची, स्वतःच्या सत्तेची एक भावना निर्माण झाली की आपलंही राज्य आणता आलं पाहिजे.
हं, हं.
यासाठी मग अठराशे पंच्याऐंशी साली राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून देशामध्ये एक स्वातंत्र्य आंदोलनाची पायाभरणी सुरुवात पायाभरणीला सुरुवात झाला.
हं, हं.
आणि या राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून देशात स्वातंत्र्य आंदोलन सुरू झालं आणि या स्वातंत्र्य आंदोलनाचा असा परिणाम झाला की देशातली संपूर्ण जनता ब्रिटिशांच्या परकीय राजवटीच्या विरोधामध्ये एकवटली गेली आणि अखेर ब्रिटिशांना की भारतीयांना स्वातंत्र्य देणे भाग पडले.
हं, हं.
त्याचाच भाग म्हणून मग जर भारतीयांना आपण स्वातंत्र्य दिल्यानंतर भारताची राज्यव्यवस्था भविष्यकाळात कशी असू शकेल, त्यासाठी एक आचारसंहिता असली पाहिजे या राज्यव्यवस्थेची.
हं, हं.
या विचारातून सर्वप्रथम नेहरू रिपोर्ट एकोणीसशे सत्तावीस साली तयार करण्यात आले आणि त्यामध्ये भारताच्या राज्यघटनेची काही मूलभूत जी काही तत्व आहे त्यात स्वीकारली गेली.
हं, हं.
आणि त्याच धर्तीवर मग भारताला स्वातंत्र्य दिल्यानंतर भारत कसा असला पाहिजे या उद्देशाने आम्ही घटना समितीच्या माध्यमातून भारताच्या संविधानाची निर्मिती केलेली आहे. आणि ही निर्मिती केल्यानंतर साधारणतः पहिली जी मीटिंग आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला ग राज्यघटनेच्या निर्मितीचा प्रारंभ होतोय आणि तो संपतोय सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला.
हं, हं.
साधारणतः दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस व प्रदीर्घ कालखंडामध्ये भारताच्या संविधानाची निर्मिती झालेली आहे. आणि झाल्यानंतर मग या राज्यघटनेची अंमलबजावणी केव्हापासून सुरू करायची आहे? खऱ्या अर्थाने भारताला स्वातंत्र्य मिळाले सतरा एकोणीसशे सत्तेचाळीसला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले.
पंधरा वर्ष.
पण स्वातंत्र्यानंतर की आम्ही जी काही राज्यघटना लिहिलेली आहे ती राज्यघटना केव्हापासून अंमलात आणायची आहे, केव्हापासून लागू करायची आहे, या या अनुषंगाने खूप विचारमंथन झालं, चर्चा झाली आणि एक दिवस ठरला की सव्वीस जानेवारी हा दिवस आपण ठेवला पाहिजे आणि या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिवस असं नाव दिलं पाहिजे.
बरोबर. हां. हं, हं.
मग आता प्रश्न असा पडतो की प्रजासत्ताक दिवसच का?
तर ब्रिटिशांची जी राजवट होती ती तिथे राजेशाही व्यवस्था होती. आपल्या देशात ही एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत पाचशे पासष्ट संस्थानं होती, ती राजेशाहीतच होती. पण या देशामध्ये लोकशाही नावाचा जो का विचार आहे, लोकशाहीची जी भावना आहे, ती लोकशाहीची भावना आम्ही संविधानामध्ये उतरवलेली आहे. या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण देशातल्या नागरिकांना लोकशाही मूल्य रुजवायची होती.
हं, हं.
मग त्यामध्ये समता आलं, न्याय आलं, स्वातंत्र्य आलं, बंधुत्व आलं, धर्मनिरपेक्षता आलं, समाजवाद आला. या सर्व गोष्टी आम्हाला एकत्र रुजवायच्या होत्या. आणि रुजवायचं असेल तर आम्हाला की इथल्या व्यवस्थेमध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये राज्यशाहीला थारा न देता जे काही या देशातले सर्वोच्च सत्ता आहेत त्या जनतेतून निवडल्या पाहिजेत, प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो.
हां, हां.
आणि संपूर्ण जनतेची सत्ता या सत्तेकडे केंद्रित केली पाहिजे, हा त्याचा प्रधान हेतू होता. आणि अशा विचारातून आम्ही सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करण्याचा निश्चित केलेला आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, म्हणजे हा दिवस आपण का साजरा करतो?
हां, हा का हा दिवसच का निवडला सव्वीस जानेवारी?
हा, तर त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपल्या देशावर ब्रिटिशांची राजवट होती आणि ब्रिटिशांच्या राजवटीच्या विरोधामध्ये आम्ही म्हणजे आपल्या देशातील देशभक्त इथले जे काही आंदोलनकर्ते होते त्यांनी अनेक दिवसापासून प्रयत्न करत होते, पण ही राजवट काही उलथून जात नव्हती. मग सर्वप्रथम राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनामध्ये एक ठराव पारित करण्यात आला. तो ठराव असा आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस साली राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये वसाहतवादी जी राजवट आहे ती उलथून टाकली पाहिजे आणि त्यासाठी आपण आजच पूर्ण स्वराज्याची मागणी करूया हा ठराव पारित केला.
हं, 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 हं.
आणि मग तो ठराव पारित केल्यानंतर मग या ठरावाच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि संविधान, लोकशाही ही मूल्य पेरली पाहिजेत या विचारांचं एक बीज पेरणी झाली.
हं.
आणि त्या दिवसाची आठवण म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, राज्यघटना लिहि लिहिणं पूर्ण झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला राज्यघटना लिहिणं पूर्ण झालं.
बरोबर.
त्यावेळी बऱ्याचसा वादविवाद झाला आणि या वादविवादामध्ये एक उत्तर असं आलं की सर्वप्रथम आपण भारताच्या संपूर्ण स्वराज्याची मागणी ही तीस जानेवारी एकोणीसशे तीसला सॉरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला केलेली आहे.
सव्वीस. हां, हां.
त्या दिवसाची आठवण म्हणून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस भारताचा प्रजासत्ताक दिवस म्हणून निवडला पाहिजे अशी एक सर्वसमावेशक भावना पुढे आली. मग आम्ही सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे निश्चित केलं की भारताच्या राज्यघटनेची अंमलबजावणी करत असताना आम्ही सव्वीस जानेवारी हा दिवस निवडला पाहिजे आणि या सव्वीस जानेवारी या दिवसाला भारताचा प्रजासत्ताक दिवस म्हणूनच आम्ही साजरा केला पाहिजे. आणि हा एक राष्ट्रीय उत्सव न राहता तो या देशातील मुक्त लोकशाही, नागरिकांचं स्वातंत्र्य, नागरिकांचे अधिकार यांच्यासाठी प्रेरणादायी एक असं एक उत्सव म्हणून आपण या दिवसाकडे पाहिलं पाहिजे, असा तत्कालीन राज्यकर्त्यांचा, तत्कालीन समाजसुधारकांचा आणि तत्कालीन संविधानकर्त्याचा हा हेतू डोळ्यासमोर ठेवून या भारताच्या संविधानाची प्रजासत्ताक वाटचाल ही तिथून सुरू झालेली आहे.
तर आपला देश एक सार्वभौम देश म्हणून ओळखला जातो. तर नेमकं सार्वभौम म्हणजे काय सर?
हो सर. सार्वभौमत्व म्हणजे काय की आपली राज्यव्यवस्था चालवण्याचा अधिकार हा आपल्याच नागरिकांनी आपल्यासाठी निवडून दिलेल्या लोकांच्या हाती समर्पित करण्याचा आहे.
हम्म,
म्हणजे सार्वभौमत्व म्हणजे काय की आपल्या देशावर आता कोणाचंही राज्य असणार नाही.
हम्म.
अंतर्गत आणि बहिर्गत दृष्ट्या जे काही निर्णय घ्यायचे तो निर्णय घेण्याचा अधिकार आपल्या देशाला प्राप्त झालेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी हा अधिकार आपल्याला प्राप्त झालेला नव्हता, कारण आपण ब्रिटिशांची राजवट म्हणून वावरत होतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे स्वातंत्र्य झाल्यामुळे आपला सार्वभौमत्व मिळालेलं आहे. आणि सार्वभौमत्व याचा अर्थ असा आहे की अंतर्गत म्हणजे देशांतर्गत आणि देशाबाहेरील जे काही निर्णय घ्यायचे ते सर्व निर्णय घेण्याचा अधिकार आता भारत सरकार म्हणून भारताला प्राप्त झालेला आहे.
सर, जगाच्या पाठीवर आपला देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो आज.
हो सर,
तर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर युवकासमोरील नेमकी आव्हाने व युवकांच्या अपेक्षा याबाबत तुम्ही आम्हाला काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न तुम्ही घेतलाय सर, की आपल्याला माहिती आहे की आता आपण उद्याचा जो काही प्रजासत्ताक दिवस आहे तो पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण साजरा करतो आहोत.
बरोबर.
आपण नुकतेच देशाच्या स्वातंत्र्याची अमृत महोत्सवी वाटचाल पूर्ण करत आहोत.
बरोबर सर.
आणि आज अशा आम्ही अशा प्रसंगावर येऊन थांबलो आहोत की एखाद्या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पंच्याहत्तर वर्षाची वाटचाल ही प्रदीर्घ वाटचाल आहे आणि ही अत्यंत प्रेरणादायी वाटचाल आहे. पण ही वाटचाल पाहत असताना या देशातल्या अनेक हजारो लोकांनी आपले बलिदान देऊन भारताला स्वातंत्र्य दिलेलं आहे. ते स्वातंत्र्यानंतरची पंच्याहत्तर वर्ष ही आम्ही आजपर्यंत आम्ही ही अत्यंत लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी पूर्ण केलेली आहे. हे करत असताना ज्ञान, साधना, प्रबोधन, सहिष्णुता या सर्व मूल्यांचा वापर आम्ही करत करत पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केले. आज प्रसंग असा आहे, सध्या माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे. त्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आज युवकांचं काय स्थान आहे?
बरोबर.
मला एक असं म्हणायचं आहे की ज्या ज्या देशामध्ये युवकांना अधिक सबळ बनवलेलं आहे ती राष्ट्र अधिक शक्तिशाली बनलेली आहेत. म्हणून सध्या सध्याची परिस्थिती जर आम्ही पाहिली तर आम्ही नुकतंच पंच्याहत्तर वर्षाची वाटचाल पूर्ण केलेली आहे आणि येणाऱ्या पंचवीस काळ म्हणजेच आम्ही आता देशाच्या शंभरावा वर्ष पूर्ण करण्याकडे वाटचाल करतो आहोत. आणि या शंभरावा वर्ष पूर्ण करण्याची जबाबदारी आजच्या तरुणांकडे आहे. म्हणून तरुण म्हणून काय, तर आता माझ्या माहिती असतो की आपल्या देशातील एकूण लोकसंख्येपैकी सहासष्ट टक्के लोकसंख्या ही तरुणांची आहे.
बरोबर.
आजचा जो काही तरुण आहे तरुणांची आहे. आणि जर या तरुणांना येणाऱ्या भवितव्यातले जे काही प्रश्न आहेत, वाटचाल आहे ती वाटचाल कशी करायची आहे, त्यासाठी त्यांना आपल्याला येणारा काळ कसा असणार आहे त्यासाठी माझं असं एक मत आहे की पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आपल्या देशातील तरुणांनी एक संकल्प डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की येणारा काळ हा स्वयंरोजगार हेच खऱ्या अर्थाने आपल्या व्यवस्थेचं उत्तर असणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण ज्यांच्या अंगी ज्ञान आहे, कौशल्य आहे, अशाच लोकांना स्वयंरोजगार मिळणार आहे. स्वयंरोजगार भरपूर आहे, रोजगार भरपूर आहे, पण तो अशाच लोकांना मिळणार आहे. जर तरुणांच्या अंगी असलेल्या ज्ञानानुसार त्यांना जर रोजगार मिळत असेल तर निश्चितच तरुणांची जी क्रयशक्ती आहे ती विधायक स्वरूपामध्ये परावर्तित होऊ शकते. अन्यथा जर तरुणांना असलेल्या त्यांच्या किमान कौशल्यानुसार जर रोजगार मिळत नसेल तर ती शक्ती ही विकृतीकडे होऊ शकते, त्याचा परिणाम देशाच्या गुन्हेगारीकरणाकडे वळतो आहे. म्हणजे ही परिस्थिती टाळायची असेल तर आता सरकारने आणि जनतेने किंवा तरुणांनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की या माहिती तंत्रज्ञानाच्या बदलत्या काळामध्ये आज आपल्याला माहिती आहे की दर पाच वर्षांनी एक नवी पिढी बदलते आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की वीस वर्षानंतर एक पिढी बदलते, पण माहिती आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये दर पाच वर्षांनी अनेक बदल होत आहेत.
बरोबर बरोबर
आजचा बदल उद्या नाही की उद्याचा परवा नाही आहे. म्हणून पुढे येणारी जी आव्हानं आहेत त्या आव्हानांना सामोरं ठेवून आजच्या तरुणांनी उद्याचं भवितव्य पूर्ण करत असताना म्हणजे डोळ्यासमोर ठेवून की या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य किंवा संकल्प करत असताना की येणाऱ्या तीस वर्षे हा कालखंड हा आजच्या तरुणांच्या हातामध्ये असणार आहे. आज ज्या तरुणांचं वय पंचवीस वर्षे आहे त्या तरुणांना पुढचे पंचवीस वर्ष म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याची शंभर वर्ष पूर्ण करण्याचं भाग्य त्यांना लाभणार आहे.
बरोबर
हे करत असताना मग त्यांच्याकडे असलेले कौशल्य कुठले आहेत, ज्ञान कोणतं आहे, संस्कार कोणते आहेत, आणि हे करत असताना तरुणांनी एक करायचं आहे की पहिल्यांदा की माझ्या देशामध्ये लोकशाही मूल्य रुजवत असताना माझी ओळख काय आहे, म्हणजे स्वतःची ओळख निश्चित करायची आणि स्वतःची ओळख निश्चित केल्यानंतर स्वतःचं काय श्रेष्ठत्व आहे त्यावर अधिक विश्वास देत असताना आपलं जे क्षेत्र आपण निवडणार आहोत त्या क्षेत्रामध्ये स्वतःला उत्तम बनवणे आणि प्रतिभावंत बनवणे हीच खऱ्या अर्थाने पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने केलेली एक देशभक्ती म्हणून तरुणांना ही एक चांगली संधी या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने निर्माण होणार आहे. मला असं वाटतं की या देशातले तरुण आता अधिक विवेकशील झालेले आहेत. त्यांना आता या कुठल्याही परिस्थितीचा विचार करत असताना ते संयमी झालेले आहेत. ज्ञान, नैतिक मूल्य आणि या सर्वांचा विचार करत एक देशाचा नागरिक म्हणून लोकशाही प्रक्रियेमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि या व्यवस्थेला अधिक बळकट केलं पाहिजे आणि या बळकटीमध्ये माझं एक स्थान असलं पाहिजे ही भूमिका घेऊन सध्याचा तरुण आपल्या देशातल्या लोकशाहीच्या आणि या प्रजासत्ताक वाटचालीमध्ये एक कायम स्तंभ म्हणून तो उभा राहू इच्छितो आहे.
सर, उद्या आपण देशभरामध्ये आपला जो काही पंच्याहत्तरावा जो काही प्रजासत्ताक दिन आहे अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत, तर याकडे एक राज्यशास्त्राचे अभ्यासक म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर जाधव कसे पाहतात, काय सांगाल?
हो सर. सर, आम्ही स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केली तशी प्रजासत्ताक दिनाची सुद्धा पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करत आहोत.
तसं पाहता सध्या देशा देशभरामध्ये काही आव्हाने सुद्धा व्यवस्थेपुढे आहेत. मला असं माझं असं मत आहे की गेल्या अनेक वर्षापासून जगामध्ये लोकशाहीने खूप मोठं अधिराज्य गाजवलेलं आहे की जगातल्या एकूण लोकशाहीपैकी अर्ध्या अर्ध्या जगामध्ये जे काही लोकशाही होत्या त्या तिथल्या अंतर्गत व्यवस्थेमुळे त्या कोलमडलेल्या आहेत. आणि त्याला एक कारण असं आहे की सांप्रदायिक अंग जो आहे तो त्याला जडलेला आहे. आणि भारतामध्ये सुद्धा आता एक नवी राजकीय दृष्टी आता पुढे येताना दिसत आहे. आपण पाहतो की कालचा एक प्रसंग तुम्हाला मी सांगतोय की देशभरामध्ये बावीस जानेवारी आपल्या देशामध्ये बावीस जानेवारीला राम राम अयोध्यामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली.
बरोबर.
पण या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी कोणाचाही विरोध नव्हता. लोकांचा मुळात रामाला विरोध नाहीये. राम हा आपल्या भक्तिस्थळ आहे, आदर्श पुरुष आहेत. खऱ्या अर्थाने जर आम्हाला रामाचं नाव घेऊन राजकारण करायचं असेल तर रामराज्यही आणलं पाहिजे. कारण जर रामराज्य येत नसेल तर रामाची प्राणप्रतिष्ठा करून आपल्याला त्यांना काय करायचं आहे? म्हणून इथे जे काही अशा काल्पनिक पुरुषांच्या सॉरी आदर्श पुरुषांच्या नावाने जे काही राजकारण होतंय या राजकारणाच्या संदर्भातला आजचा तरुण आता कुठेतरी गोंधळतो आहे की आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला भावनेपेक्षा विवेकावर असणारी राज्यव्यवस्था पाहिजे, लोकांचा विश्वास या व्यवस्थेवर वाढला पाहिजे. म्हणून हे करत असताना मला असं मत मत माझं असं मत आहे की पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करत असताना आजही देशभरामध्ये अनेक लोक या प्रवाहापासून वंचित आहेत.
बरोबर.
त्या वंचितांना न्याय मिळाला पाहिजे. अनेक अनेक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, त्या भ्रष्टाचारावर निर्बंध घालता आला पाहिजे.
सर, भारत
हे कुठेतरी लोकांच्या भावना आज आजही रूढ अर्थाने पुढे जाताना दिसत आहे. लोकांना आजही या व्यवस्थेमध्ये न्याय मिळत नाहीये, ही सर्वात मोठी खंत आहे. पण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना मी राज्यशास्त्राचा एक अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की नागरिक म्हणून जगण्याचा प्रत्येकांना अधिकार आहे आणि तो अधिकार या संविधानाने आम्हाला समान स्वरूपामध्ये दिलेला आहे. पण ती समानता ही अद्याप मिळालेली नाहीये. आजही खूप लोक वंचित आहेत, त्या वंचितांना न्याय मिळाला पाहिजे ही एक माझी अपेक्षा आणि बऱ्याच लोकांची अपेक्षा आहे की तो न्याय त्यांना मिळाला पाहिजे.
सर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला जे काही संविधान दिलेलं आहे, एक आदर्श अशा प्रकारचं संविधान आहे, तर या संविधानाबाबत आपण काय सांगाल आम्हाला?
हा सर, होय होय सर, एका वाक्यात जर सांगितलं, बाबासाहेबांनी भारतामध्ये सामाजिक क्रांतीसाठी रक्ताचा एकही न थेंब सांडता या संविधानाच्या माध्यमातून लोकशाही मूल्य रुजवता येतं आणि इथली सामाजिक क्रांती घडून आणता येतं, अशा प्रकारचा एक खूप मोठा वैचारिक आणि व्यावहारिक जो काही मूल्य आहे तो आमच्या भारतीयांसाठी दिलेले आहे. पण
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, धन्यवाद सर.